जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात महायुतीचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केलेल्या आरोपानंतर शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी प्रत्युत्तर देत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचा देशात आदिवासी खात्यात सर्वाधिक भ्रष्टाचार करणारा मंत्री म्हणून परिचित आहे, त्यांनी इतके पाप करून देखील त्याचे काहीही वाकडे झाले नाही, त्यामुळे आमच्या सारख्या माणसांच्या खोट्या तक्रारी करून आमचे काय बिघडणार, असा टोला शिंदे गटाचे विधान परिषद आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी डॉक्टर गावितांना लगावला आहे. डॉक्टर विजयकुमार गावितांसारखा पापी माणूस आमच्यावर बोलत असेल तर दुध का दुध पाणी का पण होईलच, असे चंद्रकांत रघुवंशी म्हणाले आहेत. डॉक्टर गावितांनी अक्कलकुवा येथील सभेत शिंदे गटाच्या आमदारांवर टीका करत स्वबळाची भाषा केली आहे. त्यानंतर चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडून त्यांच्यावर टीकास्त्र करण्यात आले आहे. आम्ही देखील स्वबळासाठी तयार असलो तरी पक्षश्रेष्ठी जो निर्णय देखील तो आम्हाला मान्य असल्याचे चंद्रकांत रघुवंशी म्हणाले आहेत. डॉक्टर गावितांना जिल्ह्यात भाजपातच कोणी विचारत नसल्याची टीका देखील रघुवंशींनी केली. या टीकास्त्रामुळे जिल्ह्यातील महायुतीमधील आमदार एकमेकांचे उणेदुणे काढताना दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तुम्ही तरी आमचं पूर्ण नाव घेतलं, परंतु विजयकुमार गावित साहेबांनी त्या अक्कलकुव्याच्या भाषणात सांगितलं की चंद्या आणि आमशा यांना मी सोडणार नाही, आम्ही त्याची चिंता करत नाही. एवढे पाप करून डॉक्टर गावितांचं काही झालं नाही. आम्ही तर कुठलंही आजपर्यंत गैरप्रकार केलेले नाहीत. त्यांनी चौकशी करावी, आमच्या तक्रारी कराव्या, काही अडचण नाही. आम्ही चुकलो असेल, आम्ही पाप केले असतील तर हा परमेश्वर आम्हाला सुद्धा शिक्षा देईल. परंतु ज्यांनी भ्रष्टाचाराचा कलंक या जिल्ह्याला लावला, सर्वात भ्रष्ट मंत्री जर कुठे जन्माला आला असेल तर तो नंदुरबार जिल्ह्यामध्ये विजयकुमार गावितच्या रूपाने आला आणि त्या माणसाने आमच्यावर आरोप करावेत ही लोकशाहीची चेष्टा आहे असं मला तरी वाटतं. गावित साहेबांना करू द्या आरोप. गावित साहेब जरी म्हणत असतील की युती होणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, आम्हालाही काही अडचण नाही. फक्त आम्ही हेच सांगितलं आहे की आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथराव शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार हे जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत.